नमस्कार मंडळी, खंडोबाचं एक गाणं म्हणते. अग बानू तू जेजुरीला चाल ग, अग बानू तू जेजुरीला चाल ग, गडावर दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग. जेजुरी गडाचा महिमा भारी, या जेजुरी गडाचा महिमा भारी, तिथे नांदतो देव मल्हारी, नांदतो देव मल्हारी. या देवाचा डोंगर खोल ग, या देवाचा डोंगर खोल ग, गडावर दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग. डोही भुजाला दोन हो नारी, डोही भुजाला दोन हो नारी, अन मधी बसलेत देव मल्हारी, अन मधी बसलेत देव मल्हारी. या देवाच्या अंगावरती शाल ग, शोभे देवाच्या अंगावरती शाल ग, गडावर दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग. बापू वाघ्याच कवण करी, बापू वाघ्याच कवण करी, माझा मल्हारी हा कडे पठारी, माझा मल्हारी हा कडे पठारी. ये उधळीताना खोबर तू झेल ग, बानू उधळीताना खोबर तू झेल ग, गडावर दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग, दिसे पिवळा महाल ग. अग बानू तू जेजुरीला चाल ग, ए बानू तू जेजुरीला चाल ग, गडावर दिसे पिवळा महाल ग, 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 दिसे पिवळा महाल ग. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.